नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली सहाशे पंचावन्न क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी आवक आलेली दोनशे सहा क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक आलेली एक हजार क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी आवक आलेली दोन हजार दोनशे पाच क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली चार हजार चारशे चौदा क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.